मग त्यांना आता दरेकरच्या माध्यमातून संधी सापडली. दरेकरच्या माध्यमातून दरेकरनी ते हेरले आणि दरेकरनी ठरवलंय याला पुढं घालायचं आणि त्याच्या मागं ओबीसीचे लोक उभा करायचे आणि हे सगळे मराठ्याचे तास दाखवायचे, हे सगळे मराठ्याचे तास दाखवायचे. आणि मराठ्यांचा मग संतापाचा उद्रेक झाला आणि मग ठोकाठोकी झाली, मग जाळपोळ झाली, गाड्या पेटल्या, हे त्यांना दाखवायचं दरेकरला आणि दाखवायचं. पण तू किती जाळपोळ दाखव म्हणा, तू त्यांच्या हातातून किती उद्रेक कर, तेच होत ना, त्याच्याशी मराठा समाजाचा काहीच संबंध राहणार नाही. आणि तू नुसतं मराठ्यात लोकांना धरायली मग सांगतो. तर तिथं चार महिन्यापासून एकच गोष्ट शिजली, मनोज jarange आणि मनोज jarange target याला संपवा, याला बदनाम करा, याला उघडं पाडा. ह्यो ह्यो जर मॅनेज होत नाही ना आपल्याला, याला उघडं पाडा. नसता ह्यो मराठीची जातीने एक केली. मराठ्यांची एकजूट जर फोडायची असली तर हे पोरग बदनाम कराच. आता मराठीची एकजूट फुटत नाही, फुटली बी दहा पाच. हे ते कळून चुकले. हे बाबा भाजप एक असा पक्ष आहे, अति चतुर नेत्यांचा पक्ष. मी विरोध म्हणून बोलत नाही, ते का नाही शत्रू नाही. हा, आणि हे काय पाहुणे नाही, हे आघाडीवाले चतुर लोक आहेत, त्यांच्या पक्क डोक्यात आले मराठी आता नाही फुटत. आणि मराठी फोडायची असली तर यालाच संपवायला लागतं. यांनी याच्या अगोदर एक प्रयोग केला होता असाच, आता जे चालू आहे ना असा प्रयोग केला होता, पण ते टिकलंच नाही. कारण हे बुडबुडे टिकूनच देत नाहीत मराठी. मराठ्यांच्या विरोधात काम करणारे मराठ्यांच्या लोकाला मराठी टिकून देत नाही, त्यांचा कार्यक्रमच लावते. आता हे दुसरं टीम तयार केली त्यांनी, दुसरी पुन्हा, आणि त्या टीमच्या माध्यमातून त्यांनी ते मला बदनाम करायचं ठरवलंय माझ्या समाजाला, कारण त्यांच्या डोक्यात आले शेवटचा एकच पर्याय, दहा पाच फोडाव तरी कवर. ते आठ दहा दिवस चलत मीडियात, कारण मीडियाच्या बांधवाला मंत्र्याने फोन केला की ते विचारत होते, त्याला वाटतं काही ब्रेकिंग न्यूज असं, त्यामुळे ते सगळे जाते. हे आठ दहा दिवस दिसतं, त्याच्यानंतर परत फुस होऊन जातं. मग संपतो कोण? माझा तो भावना मराठ्याचा संपतो कोण? माझाच ना, तुम्ही तर नाही सरकार संपत. म्हणून मी हे समजून सांगतोय त्यांना, मराठ्यांच्या सगळ्या भावाला, की समाजाच्या रोषाला बळी पडू नका, ते मला संपवणार आहेत. आणि यांना असं दहा दहा पाच पाचच्या पाय किती गोळा केले, फक्त ह्या वेळेस मात्र नवीन डावे. ती मी थोडं तुम्हाला सांगितलं, दोन चार दिवस आणखी सांगणार आहे. पुन्हा एकदा दिवस सांगतो की त्यांचा ह्या वेळेचा जरा वेगळा डावे. मराठ्यांचे लोक पुढच्या तोंडात ठेवायचे, याचे चार पाच टप्पे करायचे. त्यांनी पहिला टप्पा हे सुरू केला, दुसऱ्या टप्प्यात त्यांचं यांना पुढं घालायचं, यांच्या हातात कारभार दिल्यासारखा करायचा, यांना रॅली करायला लावायची, यांना कुठं अभियान राबवायला लावायचं, आणि ते षडयंत्र असं करायचं की त्याच्या मागं भाजपातली ओबीसी द्यायची.
गर्दी करायची आणि दगडफेक करायची, मराठ्यांचं आंदोलन चिघळलं म्हणायचं आणि बदनाम करून टाकायचं मराठीची एकजूट, एकजूट बदनाम करायची. म्हणून मला यांना सांगणं की मराठ्यांना बदनाम, मराठ्यांची चळवळ बदनाम करायला निघालेल्या फडणवीसच्या दरेकरच्या ऐकून मराठ्यांची चळवळ बदनाम करू नका, एकजूट बदनाम करू नका. नसता मराठ्यांना सामोरं मात्र तुम्हाला जावं लागणार आहे. हे मी तुम्हाला प्रामाणिकपणानं एक भाऊ म्हणून सांगतोय. मराठा समाज आता सहन करत नाही मराठ्यांच्या विरोधात काम करणाऱ्यांना, कारण हे तर प्रत्येक जातीत असते. दहा पाच जण हे एक एक नसते तर हे कवा बी वाटच बघत असते, कारण यांच्या दुकानं बऱ्याच जणांचे बंद झालेले आहेत. आता जे काही टप्पे येणार आहेत त्यांचे दुकानं बंद झाले, त्यांना वर्ष वर्ष झालं त्यांना असं घरात झोप याय नाही. मग त्यांना आता दरेकरच्या माध्यमातून संधी सापडली. दरेकरच्या माध्यमातून दरेकरनी ते हेरले आणि दरेकरनी ठरवलंय यांना पुढं घालायचं आणि त्याच्या मागं ओबीसीचे लोक उभा करायचे आणि हे सगळे मराठ्याचे तास दाखवायचे, हे सगळे मराठ्याचे तास दाखवायचे. आणि मराठ्यांचा मग संतापाचा उद्रेक झाला आणि मग ठोकाठोकी झाली, मग जाळपोळ झाली, गाड्या पेटल्या, हे त्यांना दाखवायचं दरेकरला आणि दाखवायचं. पण तू किती जाळपोळ दाखव म्हणा, तू त्यांच्या हातातून किती उद्रेक कर, तेच होत ना, त्याच्याशी मराठा समाजाचा काहीच संबंध राहणार नाही. आणि तू नुसतं मराठ्यात लोकांना धरायली मग सांगतो. हा,
म्हणजे प- पंढरपूरच्या बैठकीची धास्ती भाजपने घेतली असं म्हणता येईल.
दुसरा पर्याय काय? मराठ्यांची धास्ती नाही घ्यायची मग घ्यायची कोणाची? मराठ्यांची धास्ती नाही घ्यायची तर कोणाची घ्यायची भाऊ? आठ नऊ जण बसले होते बेस्ट, इतके जण बसलेले मला नाही माहिती, पण मंत्रीच होते. ते काय बेस्ट बोलले, चर्चा झाली, पासष्ट ते एकोणऐंशी कसे पडते ते सगळं सांगितलं. लय आणि सगळे पडेल पाडेल बरेच होते त्याच्यात पहिली ते दुःखित आत्मे, त्यांचं तर असं झोपच येत नाही. ते दुःखित आत्मे शेंगदाणेच खाते सध्या, ते दुसरं काहीच खात नाही. हा, त्यांची तर अशी फजिती सुरू आहे, त्याला काय करावं सुचाय ना. खरंय, मग काय करावं सुचायचं? तुम्हाला जर मार्ग निघत नसेल तर मी सांगतो तुम्हाला, सगळ्यात मोठा मार्ग आहे, मार्ग पण मीच देतो तुम्हाला. तुमचे डोकं जर बधीर झालं असलं आणि तिथून पुढं काही तुमच्या डोक्यावर परिणाम होऊ नये म्हणून मीच तुम्हाला सल्ला सांगतो, मराठ्यांना आरक्षण देऊन टाका, बिनधास्त काम झालं तुमचं. कसल्याच समीकरण जुळवायची गरज नाही तुम्हाला. आणि नाही दिलं तुम्ही हे असले चाळे करणार अभियानात, याला न्या जा, याच्या दारात बॉम्बला लावा, त्याला न्या जा, तिकडे बॉम्बला लावा, हा तुम्ही त्याला धवसून नेताल, कायला काय वेगळं करून नेताल, याच्यात फडणवीस साहेब बस संपणार, दुसरा कुणीच नाही. कारण फडणवीस साहेबाशिवाय टप्पर बी नाही. कोणत्या दरेकरची बुरेकरची कोणाची टप्परच नाही काम करायची. फडणवीसांनी सांगितल्याशिवाय काही होऊ शकत नाही. फडणवीस नामदार साहेब शहाणपणाच्या भूमिका द्या, लपडे सोडून द्या. तुम्हाला खरं.